Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सर्व काही छान तयारी झालेली असते. विद्या आता आपल्या चिकूला समजावत असते. तेवढ्यामध्ये यमुना तिथे जाते. यमुना लगेच आता ह्या आपल्या ह्या विद्याला बोलते की अगं काय सुरू आहे तुझं विद्या? तर आता विद्या बोलते की निशा आहे त्यांच्याकडे. तेवढ्यामध्ये आता यमुना ही या चिकूला आपल्या हातात घेते आणि बोलते की तू जा त्या कावेरीकडे, मी खेळवते चिकूला. त्यानंतर यमुना आता चिकूला आपल्या हातात घेते. आता यमुनाकडे चिकू जातच लगेच रडायला लागतो. तेवढ्यामध्ये इकडे कावेरीला चिकूचा आवाज येतो. कावेरी लगेच आपल्या मनाशी बोलते की माझा चिकू रडतोय, तो मी घेतल्याशिवाय आता गप्प बसणार नाही आहे, आता मला बाहेर जावंच लागेल असं म्हणत इकडे आता कावेरी ही बाहेर लगेच येते. इकडे यमुनाच्या हातामध्ये चिकू असतो. तेवढ्यामध्ये आता ही कावेरी बघते चिकूचा आवाज नेमकं कुठून येतोय. आता लगेच इकडे यमुना ह्या चिकूला कावेरीला बघून खूप नादी लावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता इकडे कावेरी लगेच बोलते की चिकू चल माझ्याकडे. तेवढ्यामध्ये आता कावेरीला ही यमुना बोलते की अगं पाहुणे येणार आहे, तू असं काय करतेस, चल मी तुझी ओळख करून देते असं म्हणत आता यमुना ही कावेरीचा हात धरते आणि समोर जे काही पाहुणे बसलेले असतात त्यांच्याकडे कावेरीला घेऊन येते. त्यावेळेस काका तर खूप खुश असतात. आता यमुना लगेच या पाहुण्यांना बोलते की हे यशचे आहे बिझनेस पार्टनर, त्यांना एकदा हाय कर बरं असं पण इकडे ही यमुना या कावेरीला बोलते. त्यावेळेस आता इकडे हे जे काही आपल्या यशचे बिझनेस पार्टनर असतात ते कावेरीला बोलतात की खरोखर तुमचंसुद्धा खूप योगदान आहे बरं का. तेवढ्यामध्ये आता ही यमुना ह्या घरातील सर्वांना मोठमोठ्याने आवाज देते आणि बाहेर बोलावून घेते. आता यश आणि कावेरी यांना खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यामध्ये आता ही यमुना आता सर्वांना आवाज देते आणि सर्वांना बोलावून घेते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे सर्वजण विचारतात की नेमकं कशाला बोलवलंस गं तू यमुना? तर आता यमुना बोलते की एकदा आपले यशचे जे काही मित्र आलेले आहेत त्यांना विचारा ना. जे काही हे आपल्या यशचे सर्व मित्र असतात ते आपल्या कावेरीचं खूप कौतुक करत असतात. तर आता इकडे कावेरी लगेच आता या आपल्या बिझनेसमॅनकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे ही यमुना जी आहे ती आता या पाहुण्यांना बोलते की अहो मला एक सांगा, तुम्ही ह्या कावेरीला ओळखता का? त्यावर आता हे आपले जे काही यशचे मित्र असतात ते बोलतात की हो, आम्ही कावेरी मॅडमला चांगलंच ओळखतो. आता तर हे सर्वजण एकमेकांकडे बघतात. पौर्णिमा काकू तर तोंडालाच हात लावते, यश तर डोळेच झाकून घेतो आणि सुलक्षणा ही काकांकडे बघत राहते. त्यानंतर इकडे हे जे काही मित्र असतात ते बोलतात की गावाकडे जेव्हा ह्या होत्या ना तेव्हा अगदी छान प्रकारे यांनी एक प्रेझेंटेशन दिलं होतं असं पण इकडे कावेरीचं खूप कौतुक हे मित्र करत असतात आणि हे सर्व आता या सुलक्षणासमोर सत्य आलेलं असतं. तेव्हा मात्र काका आता या आपल्या कावेरीकडे बघत असतात. दुसरीकडे ही जी काही यमुना आहे ती सुद्धा या चिकूला घेऊन आपल्या हातामध्ये घेऊन उभी असते. निशा खाली बघत असते आणि त्याच वेळेस इकडे आता कावेरी हळूच यशकडे बघते. यशसुद्धा इकडे कावेरीकडे बघत असतो आणि त्याच वेळेस कावेरी आता चिकूला आपल्या हातात घेते. तर इकडे सुलक्षणा ही या कावेरीला बोलते की निशा, तू चिकूला घेऊन आतमध्ये जा. तर निशा आता चिकूला आपल्याकडे घेते आणि इकडे आतमध्ये जाते. आता सुलक्षणा ही कावेरी समोर येऊन उभी राहिलेली असते. सुलक्षणा ही कावेरीला बोलते की काय गं, तुझी नजर अगदी स्पष्टपणे सांगते की तू चूक केलेली आहेस आणि ही जी काही तू चूक केलेली आहेस ना, मला आता सर्व तुझ्याच तोंडातून ऐकायचं आहे की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. हे सर आत्ता जे काही बोलले ते खरं आहे का? असं जेव्हा सुलक्षणा ही सर्वांसमोर कावेरीला विचारते तेव्हा इकडे ही यमुना जी आहे, यमुना आता कावेरीकडे बघते. त्यावेळेस इकडे यश जो आहे तो आता या आपल्या मासमोर येतो आणि बोलतो की मा, मी तुला सांगतो काय खरं आहे ते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा ही माला गप्प बसवते. इकडे यश जो आहे तो आता पुन्हा या सुलक्षणाला बोलतो की अगं मा, तू प्लीज माझं ऐक ना. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा ही कावेरीला बोलते की मी तुला काय विचारते, दे उत्तर चल. आता ही कावेरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ह्या घरात यायच्या अगोदर तू काय करत होतीस याचं मला काहीच घेणं देणं नाही आहे. तुला जर ह्या घरात राहायचं असेल तर ह्या घरची जी काही शिस्त आहे, नियम आहे ते तुला पाळावेच लागतील. हे तुला मी बजावून सांगितलं होतं. तुला जर तुझ्याच मनाची मनमानी करायची असेल ना, नात्यांची किंमत नसेल ना तुला, आणि ह्या घरातील नियमांची जी काही कदर आहे ती तर तुला राहिलेलीच नाही आहे, असं पण सुलक्षणा ही या कावेरीला बोलत असते. आणि म्हणूनच तुला शिक्षा होणार आता, असं जेव्हा ही सुलक्षणा कावेरीला बोलते तेव्हा यशच्या जीवाला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे यश लगेच बोलतो की नाही मा, यांची काहीच चूक नाही आहे, तू असं काही बोलू नको. त्यानंतर इकडे आता यश जो आहे, यश आता ह्या यमुनाला बोलतो की यमुना, तुला काय गरज होती हे सर्व करायची? तर इकडे यमुना लगेच बोलते की हा दरवेळेस जसा पाठीशी घालतो ना तसं आजही याने पाठीशीच घातलं. तेवढ्यामध्ये काका यमुनाला बोलतात की तुला यामध्ये पडायचीच काहीच गरज नाही आहे. तर यमुना बोलते की मी आज पडणार म्हणजे पडणार ह्यामध्ये. तुम्ही ज्या मुलीला सर्व गुण संपन्न समजता ना तशी ही मुलगी नाही आहे, एक नंबरची खोटारडी मुलगी आहे ही, असं जेव्हा यमुना ही कावेरीला बोलत असते, अहो एका मुलाची आई आहे ही, हिला जर साधा स्वयंपाक बनवता येत नाही तर ही कुठली आई, असं जेव्हा ही यमुना बोलत असते तेव्हा तर सुलक्षणाला खूप मोठा धक्का बसतो. आता यश पण या कावेरीकडे बघत असतो. त्यानंतर यश यमुनाला बोलतो की प्लीज यमुना, तू शांत बस. त्यावेळेस यमुना बोलते की मला आज कुणी शांत बस असं म्हणायचं नाही आहे, मला आता सर्व सत्य समोर आणायचं आहे, असं पण इकडे ही यमुना आता या सर्वांसमोर बोलते. आणि जो काही लाडू आहे तो लाडू आता ही जी काही यमुना आहे ती सर्वांना दाखवते आणि बोलते की बघा हा लाडू दाखवला आहे, हा कुठे लाडू आहे का? आता तर इकडे विद्या तोंडालाच हात लावते. त्यानंतर कावेरी त्या लाडूकडे बघते. यशला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर ही यमुना खूप तो लाडू फोडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तो लाडू फुटत नसतो. आता ही यमुना बोलते की दगड आहे दगड, लाडू नाही हा, असं ही यमुना बोलत असते. तेव्हा सुलक्षणा तिच्याकडे खूप रागाने बघत असते. आता इकडे सुलक्षणा जेव्हा या यमुनाकडे बघते तेव्हा ही कावेरीला आता सर्व सत्य समजतं. इकडे यशला वाटतं की आपण जे लाडू लपून ठेवले होते हेच लाडू आहेत ते, असं याच्या मनाला वाटू लागतं. इकडे आता ही यमुना ही रूममध्ये येते आणि रूममध्ये लाडू आपल्याला कशा प्रकारे सापडले होते हे सुद्धा सर्व यमुनाला आठवतं. त्यानंतर आता यमुना बोलते की ही एकटीच गुन्हेगार नाही बरं का मा, तुला हे पण तुला सांगायचं आहे मला, असं ही यमुना बोलत असते. यशसुद्धा तितकाच दोषी आहे असं पण ही कावेरी आता यमुनाला बोलते. त्यानंतर इकडे सुलक्षणा आता यशकडे बघत राहते. कावेरी ही सर्वांसमोर बोलते की तुमचा अजूनही विश्वास कसा बसत नाही आहे, मी एवढं सांगते सर्वांना तरीसुद्धा कुणी ऐकायला तयार नाही आहे, असंही कावेरी आता सर्वांना बोलत असते. त्यानंतर आता कावेरी बोलते की माझ्याकडे तसा पुरावाही आहे, दाखवू का तुम्हाला हा पुरावा, असं म्हणत इकडे आता मोबाईलमध्ये या कावेरीचा आणि यशचा जो काही व्हिडिओ असतो तो ह्या यमुनाने आता ह्या सुलक्षणाला तो व्हिडिओ दाखवलेला असतो. कारण जे काही लाडू बनवलेले असतात ते ह्या आपल्या यशनेच बनवलेले असतात असं सुद्धा त्या व्हिडिओमध्ये यश कावेरीला बोललेला असतो आणि हे सर्व आता सर्वजण ऐकत असतात. तर कावेरी बोलते की बघा ऐकलं ना सर्वांनी सर्व, मग तुम्हीच बघा आता ही कावेरी जी आहे ती बाहेर जाऊन प्रेझेंटेशन देते आणि तुझा लाडका मुलगा जो आहे ना तो किचनमध्ये जाऊन लाडू बनवतो, असं पण ही कावेरी आता सुलक्षणाला जेव्हा बोलत असते तेव्हा मात्र इकडे कावेरी खाली बघत असते. तर पौर्णिमा काकू लगेच बोलतात की बघ अगं वहिनी त्यांना काही शिक्षा करणार नाही आहे आणि नेहमीप्रमाणे त्यांना माफ करून टाकतील, असं पण पौर्णिमा काकू ही यमुनाला बोलते. आता ही यमुना लगेच बोलते की आत्तापर्यंत या कावेरीने इतके काही नियम मोडलेले आहेत त्यामुळे तू अजिबात तिला माफ करायचं नाही, तुला न विचारता यशला प्रोडक्ट्स द्यायला ही मुलगी गेली होती, असं कशासाठी सांग ना मग, असं पण इकडे ही जी काही यमुना आहे ती सुलक्षणाला सांगत असते. आणि मा तू आता काय करणार सांग ना मला, अगं आम्ही जर एखादा नियम मोडला तर तू आम्हाला लगेच शिक्षा करतेस आणि हिची काय कंडिशन आहे, आता तुझ्यासमोर तर दोन गुन्हेगार आहे, एक कावेरी आणि दुसरा तुझा लाडका लेक यश, काय करणार सांग बरं मला, असं पण जेव्हा यमुना आता या आपल्या माला बोलत असते तर मा काहीच बोलायला तयार नसते. तेवढ्यामध्ये इकडे ही यमुना बोलते की अगं तू एवढा कसला विचार करतेस, यांना अशी शिक्षा देऊन टाक की आयुष्यभर यांच्या लक्षात राहिली पाहिजे, असं पण इकडे आता यमुना जेव्हा बोलत असते तेव्हा काका खूप भडकतात. काका बोलतात की यमुना शांत बसतो, त्यांना त्यांची बाजू मांडून दे. तर यमुना बोलते की कसली बाजू, अहो व्हिडिओ बघितलाय, पुरावा बघितलाय, अजून कसली अपेक्षा ठेवताय तुम्ही, असं यमुना ही या आपल्या काकांना बोलते. की कावेरी लगेच बोलते की यांची काही चूक नाही आहे, माझीच चूक आहे. त्यावेळेस आता सुलक्षणा बोलते की थांब मला आता यशशी बोलायचं आहे आणि सुलक्षणा लगेच यशसमोर जाते. यश आता आपल्या आईला बोलतो की आई मी यांना थोडीशी मदत केली होती. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की अहो जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ. आता इकडे ही जी काही कावेरी समोर यमुना येते आणि यशला बोलते की एवढी तुझी खोटं बोलायची हिंमत कशी रे? यमुना जी आहे ती आपल्या यशला बोलते की मी तुला आत्तापर्यंत खूप जीव लावलं, खूप प्रेम दिलं, परंतु तरीसुद्धा अरे तू माझा कधीच होऊ शकला नाही, याचंच मला खूप वाईट वाटतं रे. असं पण इकडे ही सुलक्षणा आता सर्वांसमोर जेव्हा यशला बोलत असते तेव्हा तर या कावेरीला, पौर्णिमाला आणि काकांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस आता कावेरीसुद्धा आता या सुलक्षणाकडे बघते. सुलक्षणाच्या डोळ्यात पाणी येतं. यश पण आपल्या आईकडे बघत राहतो. तू दाखवून दिलं आहे की तू माझ्या पोटचा मुलगा नाहीस आणि मी तुझी माँ नाहीस, असं जेव्हा आता ही सुलक्षणा या आपल्या यशला बोलत असते तेव्हा मात्र इकडे ही यमुना बोलते की आता मला शांतपणे झोपू दे, असं पण सुलक्षणा ही या आपल्या यशला बोलत असते. आणि तेव्हा मात्र मित्रांनो आता इकडे ह्या यशला इतकं काही वाईट वाटतं, कारण सुलक्षणाने यशला माफ केलेलं नसतं आणि इकडं इतकं काही हा यश आता रडू लागतो आणि सुलक्षणासुद्धा रूममध्ये जाऊन खूप रडू लागते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.